सैनी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उट्टलवार आणि त्यांचा मुलगा जखमी. 35 वर्ष पत्रकारितेत सेवा, मात्र आमदार, मंत्री व संपादक पत्रकार संघटनेने साधी भेटही घेतली नाही. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news, मी विजय खवसे. नागपूरमध्ये गेली 35 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात अनेकांना आपल्या बातम्यांच्या माध्यमातून न्याय मिळवून देणारे ज्येष्ठ पत्रकार मात्र न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. कोल्हापूरवरून नागपूरला येत असताना महामार्गावर यवतमाळ येथे 24 मार्चला रात्री उशिरा सैनी ट्रॅव्हल्स बस क्रमांक MH 40 CM 5035 या खाजगी प्रवासी बसचा भीषण अपघात झाला. यात नागपूरचे ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उट्टलवार आणि त्यांचा मुलगा गंभीर जखमी झाले आहेत. बापलेकाच्या पायाला मोठे दुखापत झाले असून सध्या ते उपचार घेत आहे. बसमध्ये सुमारे 35 प्रवासी होते. त्यात अनेक प्रवासी किरकोळ जखमीही झाले आहे, परंतु राजेंद्र उट्टलवार आणि त्यांचा मुलगा गंभीर जखमी अवस्थेत त्या ठिकाणी सापडले. अपघातानंतर मदतीचा मात्र त्या ठिकाणी अभाव दिसून आला. अपघातानंतर जवळपास अर्धा तास कोणतीही आपत्कालीन सेवा घटनास्थळी पोहोचली नव्हती. जखमींना मदतीसाठी प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेतला. रुग्णवाहिका वेळेवर न पोहोचल्याने जखमींना खाजगी वाहनातून रुग्णालयात हलवावे लागले, असे उट्टलवार यांनी सांगितले आहे. प्रशासनाची उदासीनता मात्र त्या ठिकाणी कायम दिसून आल्याचेही त्या त्या ठिकाणी समजले. ही घटना घडून तब्बल एक महिना उलटून गेले तरी मात्र नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उट्टलवार यांची साधी विचारपूस सुद्धा केली नाही. पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्ती आणि त्यांचा मुलगा या अपघातात गंभीर जखमी असूनही कोणतीही प्रतिक्रिया न दिल्याने प्रशासनाच्या आणि नेत्यांच्या संवेदनशीलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. त्यातच पत्रकार संघटना ही मात्र झोपी गेली आहे. कुठलाही आवाज उठविला नाही किंवा राजेंद्र उट्टलवार यांना मदतीचा हात सामोर जावा या सुद्धा साधं बोलणं सुद्धा पत्रकारांनी केलं नाही.
नमस्कार, मी राजेंद्र उट्टलवार. 24 मार्च रोजी कोल्हापूर नागपूर या येत असताना सैनी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात यवतमाळ जिल्ह्यातील हिवरी परिसरात झाला. पहाटे 3:45, 3:30 3:45च्या सुमारासची ही घटना आहे. यास मी आणि माझा मुलगा अर्णव आम्ही दोघंही या बसमध्ये येत असताना 35 प्रवासी जखमी झालेले आहेत जवळपास. आज या घटनेला महिना होत आहे.
या संदर्भात यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी FIR दाखल केलेला आहे. मात्र 35 प्रवासी जखमी झालेले असताना शासन, प्रशासन किंवा सैनी व्यवस्थापन यांच्याकडून अद्याप कुठलाही फोन आलेला नाही, कुठलीही विचारणा झालेली नाही. माध्यमांमधून यासंबंधीच्या बातम्या आलेल्या आहे, वर्तमानपत्रात आल्या, टीव्हीवर आल्या आणि सर्वांपर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. आपल्याही माध्यमातील सर्व सहकारी त्यांच्याहीपर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. मात्र कुणाचा जीव गेलेला नाही या घटनेत, म्हणून सरकार मदत करणार नाही का, असं आता खेदानं म्हणावंसं वाटत आहे. या संदर्भामध्ये आता आम्ही स्वतः यवतमाळ तिथून ॲम्ब्युलन्स बोलवल्या घटनास्थळी. माझे यवतमाळला असलेले मामे भाऊ आहे संतोष संभजवार, ते आणि त्यांचे सर्व कुटुंबीय ते सर्व आमच्या मदतीला आले. त्यांनी स्वतः ॲम्ब्युलन्स तिथून बोलवल्या. 5-7 ॲम्ब्युलन्सनी आम्ही सर्व GMC यवतमाळला आलो, तिथून प्राथमिक उपचार केले. त्यानंतर स्वतःच्या खर्चाने आम्ही नागपुरात आलो ॲम्ब्युलन्स करून आणि इथे खाजगी रुग्णालयात उपचार घेतले. आज महिना होत आहे, मुलाचे माझे दोघांचे उपचार सुरू आहे. मुलाचा आता मेजर इंजुरी असल्यामुळे ऑपरेशन सांगितलेलं आहे, 3-3.5 लाख रुपये खर्च सांगितलेला. अशा स्थितीत एकच खेदाने म्हणावंसं वाटते की कुठल्याही घटनेमध्ये कुणाचा जीव गेल्याशिवाय सरकार जागा होत नाही का, प्रशासन त्याची दखल घेत नाही का? यासंबंधी तातडीने दखल घ्यावी. ही घटना कुणाही सोबत घडू शकते. अशा घटना गेल्या महिन्याभराचा जर उल्लेख केला तर खाजगी ट्रॅव्हल्सच्या बाबतीत त्याच यवतमाळ रोडवर घाटामध्ये एक DNR ट्रॅव्हल्सची पुण्यावरून चंद्रपूरला येणाऱ्या बसचा अपघात झाला. ती बस झाडाला अडकल्यामुळे प्रवासी वाचले, 30 प्रवासी त्यात होते, जवळपास 10-12 प्रवासी जखमी झाले. घटना घडते त्यानंतर ते लोक इकडे तिकडे उपचार घेतात आणि आपणही त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. इतकी मोठी घटना. आता 2 दिवसाआधी रायपूरहून येणाऱ्या नागपुरात गोंदियाजवळ ट्रॅव्हल्सचा जळून खाक झालेली आहे. प्रवासी चालकाच्या सतर्कतेने बचावली, मात्र खाजगी ट्रॅव्हल्समधून सुरक्षितता प्रवाशांची, त्यांची काही अकाउंटेबिलिटी ही कोणी ठरवणार आहे की नाही, या झालेल्या अपघातांच्या कोणी चौकशी करणार आहे की नाही? परिवहन मंत्री आहेत आपले प्रताप सरनाईक, यवतमाळ जिल्ह्याचे 2 कॅबिनेट मंत्री आहेत, त्यात कुणी तर या इतक्या मोठ्या अपघाताची 35 प्रवासी जखमी होतात, ते काही थोडी थोडकी गोष्ट नाही. आणि चालकाच्या चुकीमुळे इतरांच्या जीविताशी हा खेळ चाललेला आहे. परिवारावर त्याचे परिणाम होत आहे, आमच्यावर परिणाम होत आहे, पैसाही खर्च करायचा, त्रासही भोगायचा आणि त्याची जर दखल घेतल्या जात नसेल तर दुर्दैवानं असं म्हणावं की शासन कुणाला मेल्याशिवाय मदत करत नाही का? आता पाण्यासाठी एका मुलीचा जीव गेल्यानंतर आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूने झालेले आहे, मात्र हे चित्र कधी बदलणार आहे का, असं खेदानं म्हणावंसं वाटते. ट्रॅव्हल्समधून आपले लोक, नातेवाईक, मुलं नोकरीसाठी पुण्यासाठी रोज जाणं येणं करत आहे, या सगळ्यांची जबाबदारी कुठेतरी सरकारने ठरवली पाहिजे.
व्यवस्थापनाकडूनही अद्याप फोन आलेला नाही, ते सामान आलं की नाही त्याची कोणी चौकशी केलेली नाही. तुमचे प्रवासी ज्यांच्या याच्यावरून बुकिंग केलेलं आहे त्यांना साधी विचारणा केलेली नाही. हा हलगर्जीपणा, इतरांच्या जीविताशी चाललेला खेळ हा कुठेतरी थांबणार आहे की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवलेला आहे, गडकरी साहेबांपर्यंत पोहोचवला आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि माध्यम, पत्रकार क्लब असो, पत्रकार संघ असो, सर्वांपर्यंत माध्यमांमधूनही ही बातमी पोहोचलेली आहे. आणि सर्वांपर्यंत ही बातमी गेलेली असताना आणि 35 वर्ष पत्रकारितेत घालवल्यानंतर जर पत्रकारांच्या बाबतीत हा अनुभव येत असेल तर सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत चित्र यापेक्षा काही वेगळं असं वाटत नाही. आणि एखादी घटना, दुर्घटना झाली, दुर्दैवी घटना घडली, त्यानंतरच सर्व जागे होतात, त्याची दखल घेतली जाते. हे चित्र कुठेतरी मानवी संवेदना म्हणून बदललं पाहिजे असं खेदानं म्हणावंसं वाटते. आज या घटनेला 1 महिना होत आहे, या काळात आम्ही जे भोगलं आहे ते इतरांच्या वाट्याला येऊ नये एवढंच आमचं म्हणणं.
ट्रॅव्हल्सच्या प्रवासासंदर्भात काय सांगाल नागरिकांना?
खाजगी बसेसच्या संदर्भात तेच म्हणत आहे की एक आरामदायी प्रवास म्हणून आपण खाजगी बसेसची निवड करतो, चांगल्या नामांकित कंपन्यांची निवड करतो, पैसा देतो त्यांना, मग त्यांची जबाबदारी नाही का? प्रवासी बसलेला उतरला की नाही, त्याचं पुढं काय झालं याची काही जबाबदारी त्यांची नाही का? त्यांचं सामान आलं की नाही याची चौकशी आपण करत नाही. त्या बसमध्ये दोन दोन ड्रायव्हर असताना त्यांच्या हलगर्जीपणामुळे हा इतरांना त्रास भोगावा लागत आहे, मानसिक, शारीरिक आणि आर्थिक याची भरपाई कोण करणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे.
सैन्यावर कारवाई झाली पाहिजे.
प्रश्नच नाही, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्या चालकासहित जे कोणी दोषी आहे या संबंधीची चौकशी झाली पाहिजे. दोन दोन चालक असताना झोपेची डुलकी लागते कशी, हाही प्रश्न आहे. आणि सुरक्षित प्रवासासाठीच त्यांची निवड आपण करतो, इतका पैसा देतो. आज जो मुलगा आहे एक लाखनी भंडाऱ्याचा, त्यांनी FIR दाखल केली आहे, तो B.Ed paper द्यायला येत होता, 15-20 मिनिटात तो यवतमाळमध्ये उतरणार होता. या प्रवाशांचा यात काय दोष आहे? कुठलंही वाहन समोर आलेलं दिसत नाही, या दोन वाहन वेगवेगळे रस्ते असताना, आणि सुदैवानं ती बस त्या भिंतीला अडकून थांबली, अन्यथा त्या भिंतीच्या आतमध्ये जर गेली असती तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली असती. या घटनेला कोण जबाबदार? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे.
मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी 3 लाख खर्च. राजेंद्र यांच्या मुलाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने पुढे शस्त्रक्रिया करणे गरजेचे आहे. त्यासाठी तब्बल 3 ते 4 लाख रुपये खर्च असल्याचे समजते. आता एवढा खर्च कुठून आणायचा हा प्रश्न उट्टलवार परिवारासमोर पडला आहे. 35 वर्ष पत्रकारितामध्ये निस्वार्थपणे सेवा दिल्याने तशी मोठी पुंजी जमा नसल्याने आज मात्र त्यांना मदतीच्या हाताची गरज आहे. नागपुरातील मंत्र्यांनी जर व्यवस्था केली तर त्यांच्या मुलाची शस्त्रक्रिया होईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. सैनी ट्रॅव्हल्सच्या मालकाने साधी विचारपूसही सुद्धा केली नाहीये.
सैनी ट्रॅव्हल्स प्रसिद्ध व विश्वासू आहे, पण मात्र आता कंपनीचे नाव खराब होताना दिसत आहे. सैनीमध्ये प्रवास करीत असाल तर जरा सावधान, कारण कुठलीही सेक्युरिटी सैनीमध्ये दिसून येत नाही. एवढा मोठा अपघात झाल्यानंतर ही सैनी मालकानेही साधी विचारणाही सुद्धा अपघातग्रस्तांच्या परिवाराची केलेली नाही आहे. त्यामुळे राजेंद्र उट्टलवार यांनी मोठी नाराजी सुद्धा व्यक्त केली. ज्येष्ठ पत्रकार यांची आर्थिक परिस्थिती ठीक नसून त्यांच्या मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी लागणारा खर्च न झेपणारा असल्याने आता नागपुरातील मंत्रीच प्रश्न सोडू शकतील काय? पत्रकार संघटना पुढे धावून येतील काय? सर्वांनी पुढे येऊन सर्वांनी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र उट्टलवार यांना मदतीचा हात पुढे करावा अशीच विनंतीसुद्धा होत आहे. तर निश्चितच बघत रहा WH news, like करा, सबस्क्राईब करा आणि WH न्यूजला जाहिरात देऊन स्वतंत्र पत्रकारितेचे हात मजबूत करा. धन्यवाद, नमस्कार.